संत केवळ कृपेचे दीप, संत ते माझे निजस्वरूप, या लागी सत्संगी फिटे पाप, होती साधक निष्पाप. विश्वमंगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानवजातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रगट केली, असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान. ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाचा भागवत धर्माचा ज्ञानाने पाया रचला. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया तर ज्ञानाने रचला, पण या संप्रदायाला भक्तीचा आधार ज्यांनी दिला अशा शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांच्या समाधी चतुशतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने व त्याचप्रमाणे ग्रंथ कौस्तुभ श्री एकनाथी भागवत जयंती चतुशतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा श्री एकनाथी भागवत पारायण सोहळा आणि या सोहळ्यामधलं आजचं हे प्रवचनरूपी पुष्प शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरणावर समर्पित करण्यासाठी मी आपल्या समोर बसलेलो आहे. त्यानिमित्ताने तुम्हा सर्व माता पिता बंधू भगिनी तरुण मित्रांच्या दर्शनाचा योग मला माझ्या जीवनामध्ये घडतोय, हे मी माझं सद्भाग्य समजतो. त्यानिमित्ताने शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे वंशज गुरुवर्य सरदार महाराज गोसावी ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ते आपणा सर्वांचं प्रेमाचं स्थान गुरुवर्य Yogiraj Maharaj गोसावी, संपूर्ण गोसावी कुटुंब व उपस्थित आपण सर्व माता पिता बंधू भगिनी, आपणा सर्वांना पुनश्च एकदा रामकृष्ण हरी आणि चिंतनाला प्रारंभ. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्याच भागवतामधली ही ओवी मी प्रवचनरूपी सेवेसाठी घेतलेली आहे. चिंतनाला प्रारंभ करण्यापूर्वी 2-3 सूचना. आपण प्रवचन ऐकण्यासाठी बसलेलो आहोत, त्यामुळं पाठीचा कणा ताट करून बसायचं, म्हणजे व्यवस्थित बसायचं. दुसरी सूचना, माझं प्रवचन म्हणजे संवाद आहे. इथून पुढे अर्धा तास 5:45 पर्यंत मी बोलेल, आपण बोला आणि माझं प्रवचन ऐका. तिसरी सूचना, इथून पुढे एक अर्धा तास मी आपल्या समोर बसून आपल्याला साद घालेल, खाली बसून आपण मला प्रतिसाद द्यायचा आहे. मग हा प्रतिसाद तुम्ही देणार कसा, तर माझं बोलणं चालू असताना तुम्ही फक्त एवढी मान हलवत राहायची, म्हणजे मला बरं वाटेल की तुम्ही ऐकताय.
मी तुमच्याकडे बघितल्यानंतर मान हलवा चालेल. चला ताट बसा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. उत्तर द्या बरं का, मला आवाज आला पाहिजे. म्हणजे इथून पुढे प्रवचन संपेतोपर्यंत प्रवचन कळलं तरी मान हलवायची, नाही कळलं तरी बाद जमलं. आणि आता शेवटची सूचना, जगातलं सर्व दुःख देवाने आपल्याच वाट्याला दिले असे चेहरे करून बसू नका, मला भीती वाटते बरं का. इतकं प्रसन्न वातावरण आहे. मी पूजनीय बाबांना आल्या आल्याच बोललो की नाथांची श्रीमंती आपण वर्णन करतो, पण ती नाथांची श्रीमंती कशी आहे हा अनुभव या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला होतो. प्रत्यक्ष भगवंत वेगवेगळ्या रूपामध्ये नाथ महाराजांच्या घरी सेवा करत होता आणि जिथं भगवंत सेवा करतोय तिथे त्याच परंपरेमध्ये जन्माला येऊन, त्या शिष्य परंपरेमध्ये जन्माला येऊन ह्या परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त होत आहे. हा माझ्या जीवनातला सर्वात मोठा योग आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या ज्या शिष्य शाखा विस्तारित झालेल्या आहेत त्यामध्ये श्रीधर स्वामी नावाचे एकनाथ महाराजांचे शिष्य आणि त्या श्रीधर स्वामींपासून आमच्या सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराजांपर्यंत आलेली ही परंपरा आणि त्या परंपरेचा पाईक होण्याचं भाग्य, ती श्रीमंती मला प्राप्त झाली, ही देवाने माझ्यावर केलेली विशेष कृपा असं मला वाटतं. शांतिब्रह्म नाथ महाराजांचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे. एके दिवशी उद्धवाने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारला की भगवंता, सगळे बोलतायत भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा, देवा तुझी भक्ती करायची म्हणजे नेमकं काय करायचं रे? भगवंताने फार सुंदर सांगितलं, नाथ भागवतातली चोवी आहे. भगवंताला विचारलं, भगवंता तुझी भक्ती करायची म्हणजे काय करायचं? भगवंताने सांगितलं, अहर्निशी माझी कथा, अहर्निशी माझी वार्ता, अहर्निशी माते ध्याता, भक्ती तत्वता ती नाव. माझं भजन करणं, माझं ध्यान करणं ह्याला भक्ती म्हटलंय. सरळ सरळ व्याख्या आहे. भक्त कोणाला म्हणावं? जो भक्ती करतो त्याला भक्त म्हणावं. भक्ती करणं म्हणजे काय, तर भगवंताचं भजन करणं नामे भक्ती करणं. मी सरळ अगदी व्याख्या सांगतो. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी तुम्हाला मला समजेल अशा शब्दांमध्ये वाङ्मय निर्मिती केलेली आहे. मग जो भक्ती करतो तो भक्त. तर अध्यात्मशास्त्र असं सांगतं की भक्तांचे चार प्रकार आहेत. आजच्या प्रवचनामधून इतकं लक्षात ठेवा आणि बोला माझ्याशी. मी त्याचं कारण सांगतो. शेखर भाऊ, मी नेहमी कारण सांगतो, माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे. वैभव भाऊ, माणसाने मुक्तपणे गेले का काय घरी? आणि मी गेले का काय घरी म्हणलं की हाय हाय म्हणा, मला बरं वाटेल. बरं, माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे.
मोकळेपणाने बोललं पाहिजे. आपण कुढत बसतो. माझं वाक्य व्यवस्थित आहे का? माणसाने मुक्तपणे व्यक्त झालं पाहिजे, मोकळेपणाने बोललं पाहिजे. आपण काय करतोय, मुक्तपणे व्यक्त होत नाही, त्यामुळं काय होतंय, आतमधल्या आतमध्ये रक्ताच्या गाठी तयार होत आहेत. आलं का लक्षात तुमच्या? आपण मुक्तपणे व्यक्त झालो नाही तर आतमधल्या आतमध्ये कसल्या गाठी तयार होतात? रक्ताच्या गाठी तयार होतात. मग दुसरी माणसं आपल्याकडे बघून म्हणतात लय आतल्या गाठीच आहे. म्हणून आजच्या प्रवचनामधून एवढं लक्षात ठेवा, भक्तांचे चार प्रकार कदाचित तुम्ही ऐकले असतील, पण जिथं आज शब्दांची सृष्टी उभी राहिली तिथं काय आम्ही आमचे शब्द मांडावेत. कदाचित ऐकलेला प्रसंग असेल, पण इथे बसवलेलंच आहे पूजनीय योगीराज महाराजांनी, बाबांनी मला इथे बसवलेलंच आहे, ही सेवा दिली तर बोललं पाहिजे, मग जसं येईल तसं बोलावं. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या नाथ भागवतातली ओवी घेतली आहे. मला फक्त नाथ महाराजांचाच अधिकार सांगायचा आहे, कारण की शांतीब्रह्म एकनाथ महाराज या नावाने आपण इथं उपस्थित आहोत. भक्त कोणाला म्हणावं? जो भक्ती करतो तो भक्त आहे. भक्तांचे चार प्रकार सांगितले. भक्तांचा पहिला प्रकार आहे आविष्कृत भक्त. आविष्कृत भक्त कोणाला म्हणायचं? देवच भक्ताचा अवतार जिथे घेतो त्याला त्या आविष्कृत भक्त म्हटलंय. तुमच्या पाठातला एक अभंग आहे, माझ्याशी बोला. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मसोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासीजनी लागे पायी. या अभंगाच्या प्रत्येक चरणाच्या पूर्वार्धामध्ये देवांची नाव आहेत. सदाशिव, महाविष्णू, ब्रह्म, आदिशक्ती ही झाली देवांची नावं. आणि याच अभंगाच्या प्रत्येक चरणाच्या उत्तरार्धामध्ये भक्तांची नावं आहेत. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. म्हणजे देवच जिथे भक्तांचा अवतार घेतो तेव्हा त्याला आविष्कृत भक्त म्हटलंय. भक्तांचा दुसरा प्रकार आहे अंगीकृत भक्तांचा. देवाने ज्यांचा अंगीकार केलाय त्यांना अंगीकृत भक्त म्हणावं. जगाने आपला अंगीकार केला नाही केला फार विचार करायचा नाही. लोक काय झाले माहितीये का तुम्हाला मला, निम्म्या अर्ध्या आजार एकाच विचाराने झालेत. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, गेले का काय घरी? <laughs> लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. लोकांचा काय विचार करता? अरे जगाने आपला अंगीकार केला नाही केला, डोंट वरी, काळजी करायची नाही. देवाने आपला अंगीकार करावा. आणि देवाने अंगीकार केला ना, लोकांचा विचारच करायचा नाही. मी उदाहरण देत असतो माता भगिनींना नेहमी राधेचं. राधेला लोक नावं ठेवायची, निंदा करायची राधेची, पण त्या राधेचा अंगीकार भगवान श्रीकृष्णाने केला. पुरुष मंडळी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, भगवान श्रीकृष्णाला किती हजार बायका आपण किती हजार बायका म्हणतो भगवान श्रीकृष्णाला? 16 सहस्त्र म्हणजे 16,108. नाही बाबा, मी हा प्रश्न मुद्दामून विचारला, कारण लोकांना देवाविषयी दुसरं काहीही माहिती नसलं तरी देवाला बायका किती होते हे माहिती असतं.
त्याच्यातले मुख्य 8 रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती, कालिंदी, वृंदा, मित्रा, भद्रा, सत्या अशा देवाच्या मुख्य 8 पत्नी आहेत. माता भगिनींनो, मला तुम्ही सांगा, तुम्ही कधी देवाचं नाव घेताना असं घेता का रुक्मिणी कृष्ण? चाललो मी आळंदीला, बोला झालं. तुम्ही कधी असं नाव घेता का सत्यभामा कृष्ण? तुम्ही कधी असं नाव घेता का जांबवंती कृष्ण? नाही. मग आपण सगळे भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण करत असताना काय घेतो? राधा कृष्ण. ज्या राधेचा तिरस्कार जगाने केला, निंदा केली, त्या राधेचा अंगीकार भगवान श्रीकृष्णाने केला. जग देवाचं नाव घेण्याच्या अगोदर राधेचं नाव घेतो. अंगीकार ज्यांचा केला नारायणे, निंदे तेही तेने वंद्य केले. पण मी तुम्हाला सांगतो, देव कोणत्याही भक्ताचा अंगीकार करत नाही. आपलं समर्पण तेवढं असावं लागतं. किती समर्पण पाहिजे भगवत चरणी? देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, इतकं समर्पण पाहिजे. तुकोबाराय म्हणतात आमचं काय समर्पण आहे, आम्ही सगळा भार त्याच्या चरणावर घातलेला आहे. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवापायी. आमच्या जीवनामध्ये देव जे करे. बरं चला, मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. प्रसंग सांगण्याची पद्धत वेगळी प्रत्येकाची असेल, पण त्याच्यातला मुद्दा समजावून घ्या. देव ज्यांचा अंगीकार करतो ना, तो त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतो. प्रमाण देऊ, साधावया भक्तिकाज नाही लाज धरीत. भक्तांचं काम करण्यासाठी लाज नाहीये त्याला. एकदा काय झालं, भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन फिरण्यासाठी उपवनात गेले. उपवन आलं लक्षात? वन उपवन. सोपं करतो, देव आणि अर्जुन फिरण्यासाठी बागेत गेले. अजून सोपं करतो, देव आणि अर्जुन फिरण्यासाठी गार्डन मध्ये गेले. आता आलं लक्षात गार्डन म्हणलं. इतकं सुंदर वातावरण, मनमोहक वातावरण, सुंदर फुलांची झाडं, झाडांना आलेली सुंदर फुलं, फुलांना सुटलेला सुंदर सुगंध, आणि सगळं वातावरण पाहिल्यानंतर अर्जुन भारावला ना. अर्जुनाला वाटलं या सुंदर बागेमध्ये आपण कृष्णासोबत काय करतो, इथं आपली बायको सुभद्रा पाहिजे होती. अर्जुनाच्या मनात आलं, देवाला न सांगता कळलं. माझं वाक्य पूर्ण करता का? ज्याला न सांगता कळतं त्याला देव मानावं. माता भगिनींनो, तुम्ही वाक्य पूर्ण करा. ज्याला न सांगता कळतं त्याला देव मानावं, आणि ज्याला सांगूनही कळत नाही त्याला कोणीतरी नवरा म्हटलं बरं का इकडं. ज्याला न सांगता कळतं त्याला देव मानावं, आणि ज्याला सांगूनही कळत नाही त्याला माणूस मानावं. तुम्ही नवऱ्याकडे कुठे गेल्या? देवाला न सांगता कळलं, देवाला न सांगता कळलं. अरे अर्जुनाच्या मनात पत्नीचा विचार आलाय. देव उतरला, डोळ्यासमोर चित्र आणायचं, शब्दांबरोबर चला तुम्ही माझ्यासोबत.
देव रथातून उतरला आणि अर्जुनाला बोलला, आत्ता आलो बरं का. असं इकडे चौकापर्यंत गेला असेल, तिथे एक झाड होतं, त्या झाडाच्या पाठीमाग भगवान श्रीकृष्ण गेले आणि हुबेहूब सुभद्रेचं रूप घेतलं. तो कोणतंही रूप घेतो. ज्ञानोबाराय म्हणतात अनंत रूपे अनंत वेशे देखील म्या त्यासी. आणि नाथ भागवतातली ओवी आहे देवाचं वर्णन करणारी, नटिया एकची एकला, गायी व्याघ्राचे सोंग आवगला, भीतरील खेळिया जेने ओळखिला त्याचा फिटला भवबंध. त्याला नट म्हटलेलं आहे. तुम्ही माझं वाक्य पूर्ण करता, तुम्हाला आलं का लक्षात? अभिनेता अभिनेत्री, बोला ना, अभिनेता अभिनेत्री, हिरो हिरोईन, क्या बात है. नट बुवा, अरे <laughs> जगातला सगळ्यात पहिला नट हा तुकोबारांचं प्रमाण आहे. शेखर भाऊ, तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी, त्याला नटधारी म्हटलेलं. जगातला सगळ्यात पहिला नट येतो. त्याने हुबेहूब भगवान श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि आला. अर्जुन रथात बसला. अर्जुनाच्या डोक्यात विचार, सुभद्रा पाहिजे होती, सुभद्रा पाहिजे होती, सुभद्रा पाहिजे होती, सुभद्रा पाहिजे होती. गणगणितच ना गडी. तेवढा सुभद्रा आली चालत. आणि सुभद्रेला पाहिल्यानंतर अर्जुनाचा आनंद गगनात मावत नव्हता. सुभद्रेला पाहिल्या पाहिल्या अर्जुन म्हणतोय, सुभद्रे, I miss you so much, मला तुझी खूप आठवण येते ग, तू कशी काय आलीस? सुभद्रा बोलते, तुमने पुकारा और हम चले आए, तुम्ही बोलवलं मी आले म्हटले. आणि मग काय, सुभद्रा रथात बसली, मग पती पत्नीचा प्रेमसंवाद चालू झाला. इतका तो गोड प्रेमसंवाद, इतका गोड प्रेमसंवाद. आणि मग प्रेमाचा आवेग कमी झाला. आणि मग अर्जुनाला आठवलं, आपण एकटे आलो नाही, देवासोबत आलो. माझं वाक्य व्यवस्थित आहे का? प्रपंचात प्रेमाचा आवेग कमी होतो आणि परमार्थात भगवत चरणावरील प्रेमाचा आवेग वाढतो. सुख घडोघडी वाढू लागे, परमार्थ आहे. प्रपंचात प्रेमाचा आवेग कमी होतो, प्रपंचात प्रेमाचा आवेग कमी होतो. माझ्या प्रश्नाचं तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर द्या, नाथांच्या नगरीत बसलेला आहात. मी काय म्हटलं, प्रपंचात प्रेमाचा आवेग कमी होतो. माझ्या प्रश्नाचं तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर द्या. मला सांगा, लग्नानंतर पहिल्या दिवशी नवरा बायकोला, लग्नानंतर पहिल्या दिवशी नवरा बायकोला एकमेकांविषयी जेवढं प्रेम असतं तेवढंच प्रेम लग्नाच्या 10 वर्षानंतर असतं का हो? बास, धन्य झालो मी इथे येऊन. ना असं खरं बोलायचं संतांच्या दारात. प्रपंचात प्रेमाचा आवेग कमी होतो आणि परमार्थात प्रेमाचा आवेग वाढतो. तसं प्रेमाचा आवेग कमी झाला आणि प्रेमाचा आवेग कमी झाल्यानंतर मग अर्जुनाला देव आठवला. प्रेमाचा आवेग कमी झाला की मग 7 दिवस सप्त्याला थांबतो बरं का. गुरुवारी योगीराज महाराज येतील, योगीराज महाराज म्हणतील हा आजच आलाय, म्हणजे अजून याचा कमी नाही झालेला.
प्रपंचातल्या प्रेमाचा आवेग कमी झाला की मग आम्ही परमार्थाला लागतोय. आवेग कमी झाला आणि कमी झाल्यानंतर मग ह्याला आठवलं आपण कृष्णासोबत आलोय. अर्जुन सुभद्रेला म्हणतोय, सुभद्रे पटकन जा. अगं मी एकटा आलो नाही, देवासोबत आलोय. तो अचानक आला आणि त्यांनी तुला मला इथं पाहिलं तर गोंधळ होईल, तो तुलाही रागवेल मलाही रागवेल, पटकन जा बरं. सुभद्रा मनातल्या मनात म्हणती, मी गेल्याशिवाय तो येईलच कसा, मला तर जावं लागेल अगोदर, मी गेल्याशिवाय तो येईल कसा. आणि मग सुभद्रा म्हटले मी जाते पण मला काहीतरी भेट पाहिजे. अर्जुनाने लगेच बोटातली अंगठी काढली, सुभद्रेच्या बोटात घातली, सुभद्रा निघून गेली. म्हणजे देव तिकडे त्या झाडाच्याच पाठीमागे गेला, परत कृष्णरूप घेतलं, आला, अर्जुनाला घेतलं, निघाला. अर्जुन आनंदात आहे, सुभद्रा भेटली, सुभद्रा ग्लो आलाय त्याच्या चेहऱ्यावर. शेखर भाऊ, अर्जुनाच्या चेहऱ्यावर सुभद्रा भेटल्यामुळं, सुभद्रा भेटली असं आनंद, इतका आनंद, इतका आनंद. अर्जुन अर्जुनाच्याच विचारात होता आणि देव पुढे बसलेले होते. देवाने ठरवलं होतं की आता आपण सुभद्रा बनवून आल्यानंतर अर्जुनाने आपल्या बोटात जी अंगठी घातली ती त्याला दाखवायची. आता देव पुढे बसलाय, अर्जुन पाठीमागे बसलाय. आणि मग देवाने बोलायला सुरुवात केली, बरं का अर्जुना, गेलं का लक्ष तुमचं? बरं का अर्जुना, अजून अर्जुनाचं गेलं नाही बरं का. आज आपण या बागेत आलोय, आज आपण या बागेत आलोय, आज आपण, आता गेलं लक्ष बरं का. अर्जुनाकडं ते बोटाकडं लक्ष गेल्याबरोबर अर्जुन मनातल्या मनात म्हणतोय, देवाच्या बोटात जी अंगठी आहे ती तर आपली आहे आणि आपण तर ती सुभद्रेच्या बोटात घातली होती. सुभद्रेच्या बोटातली अंगठी देवाच्या बोटात कशी काय आली? चुकीच्या ठिकाणी मिस कॉल गेलाच कसा काय म्हणला. धाडसाने विचारलं, म्हणले देवा तुझ्या बोटात जी अंगठी ती माझी अंगठी आहे आणि मी ती सुभद्रेच्या बोटात घातली होती, सुभद्रेच्या बोटातली अंगठी तुझ्या बोटात कशी काय आली? देवाने पण हसून उत्तर दिलं, म्हटले अर्जुना गेली 2 तास जिच्या गळ्यात हात घालून गुलू गुलू गप्पा मारत होता ना, ती सुभद्रा मीच होतो. काय अवस्था झाली असेल महाराज. गोष्ट संपली. मी का सांगितली ही गोष्ट? देव ज्याचा अंगीकार करतो ना तो त्याची पत्नी व्हायला तयार असतो. देवाने आपला अंगीकार केला पाहिजे आणि तेवढं समर्पण आपलं त्याच्या चरणावर असलं पाहिजे. भक्तांचा तिसरा प्रकार आहे पुरस्कृत भक्तांचा. देवाने देवाबरोबर अनेक देवाबरोबर भक्ती, देवाशी भक्तीच केली असं नाही ना, देवाशी वैरही केलं, देवाने त्यांना मारलं देखील, पण त्यांना मोक्ष देऊन पुरस्कृत केलं. आणि भक्तांचा शेवटचा प्रकार आहे तो अधिकृत भक्तांचा. अधिकृत भक्त म्हणजे काय महाराज? बाबा सांगायचे अधिकृत भक्त म्हणजे काय, सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज माझ्या आजोबा सांगायचे, ते म्हणायचे सरळ अर्थ पाहिला गेला तर देवाचा भक्तावर जिथे अधिकार असतो त्याला अधिकृत भक्त म्हटलेलं आहे.
पण इथे आपण थोडासा वेगळा अर्थ लावायचा. देवाचा भक्तावर नाही तर भक्ताचा देवावर जिथे अधिकार असतो त्याला अधिकृत भक्त म्हटलेलं आहे. आणि आज आपण ज्यांच्या नगरीत बसलेलो आहे ते शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणजे अधिकृत भक्त आहे. देवाचा एकनाथ महाराजांवर नाही तर एकनाथ महाराजांचा देवावर अधिकार होता. आणि कसा अधिकार होता ती वेगळं सांगण्याची गरज नाहीये. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये भगवंत नाथ महाराजांच्या घरी राहत होता, सेवा करत होता. श्रीखंड म्हणून त्यांनी केली, विठ्ठल म्हणून केली, केशव म्हणून केली. असे अधिकृत भक्त असणारे नाथ महाराज. काय नाथ महाराजांचा अधिकार आहे? एक सांगतो, नाथ महाराजांना शांती ब्रह्म म्हटलेलं आहे. संतांची मला जी व्याख्या समजते, जी मला व्याख्या भावते ती मी तुम्हाला सांगतोय. कोणाला संत म्हणावं? दुसऱ्याच्या सुखाने जे सुखावतात आणि दुसऱ्याच्या दुःखाने जे दुखवतात त्यांना संत म्हणावं. इथे आज आपण आलोय, शांतीब्रह्म नाथ महाराजांच्या भागवताचं PARAYN करतोय, भाग्य आहे. एकतर मानवी जीवन मिळणंच दुर्लभ आहे आणि मानवी जीवन मिळूनही साधू संतांच्या नगरीत राहायला मिळणं हे त्याच्यापेक्षा दुर्लभ आहे. नाथ भागवतातली जोवे, कोटी जन्माची पुण्य संपत्ती जरी गाठे असेल आयती तरीच जोडे माझ्या संतांची संगती, सत्संगी भक्ती उल्हासे. तुम्ही सर्व इथं उपस्थित आहात ना, तर एकच श्रद्धा ठेवायची, आपलं कोटी जन्माचं पुण्य एकत्रित आलं म्हणून आपण नाथ महाराजांच्या दारात आलोय. कोणाला भाग्य आहे? आणि नाथ महाराजांच्या दारात आपण नाथ महाराजांच्या बरोबर नाथ भागवताचं PARAYN करतो, याच्यापेक्षा काय भाग्य असलं पाहिजे. शांतीब्रह्म नाथ महाराजांचे वंशज सरदार महाराज असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, Yogiraj Maharaj असतील, मोठ्या श्रीमंतीमध्ये सामान्य नाहीये महाराज. मी जरा बोलतो, साधू संतांच्या घरामध्ये जन्माला येऊन साधू संतांचा वसा आणि वारसा इतक्या श्रीमंतीत चालवणं फार अवघड असतं. पण त्याच श्रीमंतीमध्ये Yogiraj Maharaj आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, ही अप्रतिम गोष्ट आहे. म्हणजे शब्दात वर्णन करता न येण्यासारखी गोष्ट आहे. काय वर्णन करावं? मी दरवर्षी आळंदीमध्ये सप्ताह भरवतो, मला माहिती आहे कार्यक्रमाचं आयोजन करणं किती कठीण असतं. पण एकदा आपण संकल्प सोडला की सत्य संकल्पाचा दाता नारायण. मी पहिल्या दिवशी म्हणजे कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी गुरुवर्य Yogiraj महाराजांच्या सोबत बोललो. Yogiraj महाराजांनी सांगितलं, महाराज कसलीच अडचण येत नाहीये, जी जी अडचण येते असं डोक्यात येतंय की त्या प्रश्नावर लगेच उत्तर सापडतंय, लगेच मार्ग सापडतोय, काही कमीच पडत नाही. प्रत्यक्ष नाथ महाराज आपलं काम करून घेत आहेत. ह्या श्रद्धेने आज इतका मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अरे नाथ महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो, माझ्या प्रवचनाला पूर्णविराम देतो. माझ्या खूप आवडीचा प्रसंग आहे, जवळजवळ मी प्रत्येक कीर्तन प्रवचनामधून हा सांगतो. का नाही सांगावा? ज्यांच्यामुळे आज समाजामध्ये आम्हाला मान आहे, तर नाथ महाराजांच्या जीवनातला एखादा तरी प्रसंग आपण कीर्तना प्रवचनामधून सांगितलंच पाहिजे. फार सुंदर एक प्रसंग सांगितला जातो, मी वाचलाय, पांगारकरांच्या पुस्तकामध्ये वाचलेला हा प्रसंग आहे. कोणीतरी एक व्यक्ती ज्यांच्याकडे परीस होता, परीस, परीस काय करतो माता भगिनींनो, परीस काय करतो सोन्याला, चाललो मी आळंदीला, बोला ना काहीतरी. परीस काय करतो सोन्याला, हा ऐकताय म्हणजे तुम्ही, परीस लोखंडाला सोनं बनवतो. त्या माणसाला तीर्थयात्रेला जायचं होतं, परत ती पूर्वीच्या काळातली तीर्थयात्रा, पूर्वीच्या काळात तीर्थयात्रेला गेला, आला तर आपला नाही तर देवाचा. आता तो परीस, बरं परीस सोन्याला लोखंड, लोखंडाला सोनं करतो. मी तुमच्याकडे बघून का बोललो माहितीये का माता भगिनींनो, तुम्हाला आहे ना सोनं फार आवडतं, नाही म्हणूच नका. किती सोनं आवडतं, मी सोनं म्हटलं की तुमच्याकडे बघितलं. माझ्या आजोबा सांगायचे, तुम्हाला जर हे विधान पटलं तर मान हलवा बरं का. माझ्या आजोबा सांगायचे, बाईला इतकं सोनं आवडतं, इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये सोन्याचा पाटा वरवंटा, बोलायची गरजच नाही पुढचं वाक्य, पाटा वरवंटा करून बांधला तरी ती खरजट चालेल, एवढं सोनं आवडतं. मला पण आवडतं, मी तर घालतो बाबा, मी तर घालतो. का घालू नये? आम्ही जर शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या परंपरेचे पायक आहोत तर आम्ही अंगभर सोनं घातलंच पाहिजे. पण आता सध्या काढून ठेवलंय, पाकिटावर परिणाम व्हायला लागला बा. विनोदाचा भाग सोडून द्या, फार काही मनावर घेऊ नका. ते घडलेला प्रसंग आहे आपल्या पुणे परिसरामध्ये, शेखर भाऊ, घडलेला प्रसंग आहे, माझ्या बाबतीत खरंच घडलाय. तर काय झालं, एकाने आमच्या पुणे परिसरामध्ये गोल्डन मॅन खूप आहेत, तसं पुण्याने प्रसिद्ध गोल्डन मॅन एक दिला महाराष्ट्राला, स्वर्गीय रमेश भाऊ वांजळे. नाही आहेत भाऊ आता, पण त्याच्यानंतर कॉपी पेस्ट भरपूर आहेत. एका गोल्डन मॅननी माझं प्रवचन ठेवलं गणपतीमध्ये, मी प्रवचनाला गेलो, त्याच्या गोळ्यामध्ये 1.5 किलो सोनं होतं, 1.5 किलो. त्यांनी माझं प्रवचन ठेवलं, प्रवचन झालं आणि तो मला मानधनाचं पाकिट द्यायला आलं. मी म्हटलं नको मानधन, ज्याच्या गळ्यात 1.5 किलो सोनं आहे मी त्याच्याकडून मानधन घेतलं नाही, विचार करा. त्याला आश्चर्य वाटलं, तो म्हटला पुरुषोत्तम दादा असं काय करताय, आमची आई तुमचं टीव्हीवर कार्यक्रम पाहते आणि तिची इच्छा होती की पुरुषोत्तम दादांनी यावं प्रवचन करावं, तुम्ही आलात, आमच्या विनंतीला मान दिला. दादा 15,000 रुपये प्रवचनाचे भरलेले आहेत, ते कमी वाटत असतील तर अजून 10,000 रुपये भरतो, 25,000 रुपयाचं मानधनाचं पाकिट देतो. मी त्यांना म्हटलं तुम्ही 25,000 काय, मला 50,000 रुपये दिले तरी देखील मला तुमच्याकडून मानधन नको. त्याला खूप आनंद वाटला, त्याने त्याच्या पत्नीला बोलवलं, तिच्या गळ्यात 1.5 किलो सोनं. तो म्हटलं बघ, आपण आतापर्यंत इतक्या महाराज मंडळींचे कार्यक्रम ठेवले पण सर्वांनी आपल्याकडून मानधन घेतलं. आपल्या आईची इच्छा होती की पुरुषोत्तम दादांचं प्रवचन व्हावं, ते प्रवचनाला आले, त्यांनी प्रवचनही केलं, मी त्यांना मानधन देतोय पण ते मानधन घेत नाहीयेत. बघ पुरुषोत्तम दादांचा त्याग कुठे आहे, त्याग केवढा आहे. मला घामाला त्याग शब्द वापरल्यानंतर मी म्हटलं आता खरं बोललं पाहिजे. मी म्हटलं मला तुमच्याकडून मानधनाचं पाकिट नको, तुम्ही फक्त मला एक कडकडून मिठी मारा, तुमच्या गळ्यातल्या 2-4 सोन्याच्या चैनी माझ्या गळ्यात पडू द्या म्हटलं.
विनोदाचा भाग सोडून द्या, सोनं आवडतं. मी प्रसंग सांगत होतो. तर परीस होता, त्याला तीर्थयात्रेला जायचं होतं. तो एकनाथ महाराजांकडे गेला आणि एकनाथ महाराजांना बोलला, विश्वास ठेवण्यासारखी योग्य व्यक्ती इथे जर कोणी असेल तर नाथ महाराज आपण आहात. माझी आपल्यावर श्रद्धा आहे, म्हणून हा जो परीस आहे मी तीर्थयात्रेवरून येईतोपर्यंत तुमच्याकडे ठेवा. नाथ महाराज म्हणले, नका देऊ माझ्याकडे. त्या माणसाने आग्रहपूर्वक तो परीस एकनाथ महाराजांच्या हातावर ठेवला. एकनाथ महाराजांनी तो देवाऱ्याखाली ठेवला. तो माणूस निघून गेला. परत 1.5 वर्षाने आला, वर्ष 1.5 वर्षाने आला आणि पहिला एकनाथ महाराजांच्या दारात जाऊन बोलला, नाथ महाराज माझा परीस मला द्या. नाथ महाराजांना तेव्हा आठवलं की या व्यक्तीने ही एक वस्तू आपल्याकडे ठेवायला दिली ना, आपण देवाऱ्याखाली ठेवले. उद्धवाला आवाज दिला, उद्धवा ये. उद्धव पळत पळत आला, जी महाराज, अरे देवाऱ्याखाली एक वस्तू ठेवली ती घेऊन ये बरं. उद्धवाला आठवलं की देवाऱ्याखाली जी वस्तू होती ती काय होती काय माहिती नव्हती. उद्धवाने एकनाथ महाराजांना सांगितलं, नाथ महाराज देवाऱ्याखाली जी वस्तू होती ना ती काय होती हे मला माहिती नाही, पण ती वस्तू मी भगवंताच्या निर्माल्याबरोबर भगवंताच्या फुलाबरोबर गोदावरी नदीमध्ये टाकून दिली. आता मला सांगा, ज्याचा परीस होता त्याला कळलं की आपला परीस नदीमध्ये टाकून दिला, त्याला गुदगुल्या झाल्या असतील का महाराज? त्याची तळपायाच्या मस्तकाला गेले आणि तो एकनाथ महाराजांना नावं ठेवू लागला. नाथ महाराज म्हटले, बोलू नका, तुम्हाला तुमचा परीस पाहिजे ना, चला. नाथ महाराज गोदावरीवर घुरून आले, त्याला कमरे इतक्या पाण्यात वाकले आणि ओंजळभर दगड काढले आणि त्या दगडांमधून त्या माणसाला सांगितलं, ह्या दगडांमधला तुझा जो परीस आहे तू घे. त्या माणसाने 2-3 लोखंडाचे तुकडे सोबत आणले होते. पहिला तुकडा घेतला, नाथ महाराजांच्या हातातून पहिला दगड उचलला, पहिला दगड पहिल्या लोखंडाच्या तुकड्याला लावला, पहिला लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला. दुसरा लोखंडाचा तुकडा घेतला, नाथ महाराजांच्या हातातून दुसरा दगड घेतला, दुसरा दगड दुसऱ्या लोखंडाच्या तुकड्याला लावला, दुसराही लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला. त्याने तिसरा लोखंडाचा तुकडा घेतला, एकनाथ महाराजांच्या हातातून तिसरा दगड घेतला, तिसरा दगड तिसऱ्या लोखंडाच्या तुकड्याला लावला, तर तिसराही लोखंडाचा तुकडा सोन्याचा झाला होता. माझी गोष्ट संपली. मला फक्त एवढंच सांगायचंय, परीस लोखंडाला सोनं करतो, पण एकनाथ महाराजांसारखे संत दगडाला हात लावला तर त्याला परीस करतात. हा नाथ महाराजांचा अधिकार आहे. आणि अशा नाथ महाराजांच्या नगरीमध्ये आज आपण सर्वजण ह्या औचित्यपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या येण्याने ह्या कार्यक्रमाला नक्कीच फार मोठी शोभा आलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आजची ही प्रवचनरूपी सेवा पूजनीय महाराजांनी माझ्याकडे दिली, त्यानिमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन होण्याचा योग मला माझ्या जीवनामध्ये आला. उपस्थित माझे जिवलग परमार्थ स्नेही शेखर महाराज असतील, आदरणीय ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण PARAYN अनुभवत आहेत ते संतोष महाराज पायगुडे असतील आणि उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांच्याच चरणावर पुन्हा नतमस्तक होतो आणि नाथ महाराजांनी अशीच सेवा आपल्याकडून करून घ्यावी यासाठी नाथ महाराजांच्या चरणावर प्रार्थना करतो. आणि बोलता बोलता एखादा वेडावाकडा शब्द माझ्याकडून गेला असेल, आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि हे आध्यात्मिक सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देऊन वाणीला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिनारायण विधी त्रिनाथ दत्त जनार्दन, श्री एकनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.